सीता मोटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. दैव बलवत्तर असेल तर एखाद्याचा अगदी सहजपणे जीव वाचतो, असं अनेक वेळा होतं. आम्ही असं का म्हणतोय? कारण मंचर येथे भर वस्तीमध्ये असणाऱ्या अमर एन्क्लेव्ह सोसायटीमध्ये बावीस एप्रिल रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान बिबट्या मांजराचा पाठलाग करताना या सोसायटीमध्ये शिरला आणि यावेळी सोसायटीच्या खाली ड्युटीवरती असलेला वॉचमॅन एका बाजूला बेडवरती झोपलेला होता. बिबट्याचं लक्ष त्याच्याकडे गेलं नाही, त्यामुळे तो थोडक्यात बचावलाय. मांजराचा पाठलाग करत आलेल्या बिबट्याच्या आवाजानं वॉचमॅन उठून बाजूला उभा राहिला. बिबट्या काही वेळ सोसायटीमध्ये फिरून पुन्हा बाहेर निघून गेला. सोसायटीच्या बाजूनं असलेल्या भिंती या काही ठिकाणी पडलेल्या आहेत, त्यामुळे त्या मोकळ्या जागेमधनं बिबट्या आतमध्ये आल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसतंय. या सोसायटीमध्ये बेचाळीस फ्लॅट्स आहेत. बिबट्या आपल्या सोसायटीमध्ये आल्याचं कळताच सोसायटी आणि परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं. सोसायटी कंपाऊंडची भिंत पडलेली असल्यामुळे बिबट्या आतमध्ये आला असल्याचे सोसायटीमधील नागरिक सांगतायत. संबंधित ठेकेदारानं भिंत लवकरात लवकर बांधावी अशी मागणी देखील केली जाते. तर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन बिबट्याचा वावर असणाऱ्या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी सोसायटीमधील नागरिकांनी केली आहे. अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.